या ताई पुढे. त्यांना चांदीचे गणपती बाप्पा मिळालेले आहेत. हाजीर तो वजीर यामध्ये त्यांचं नाव निघालेलं आहे. व या painjan महोत्सवामध्ये painjanच्या खरेदीवरती तुम्हाला जोडवी फ्री मिळत आहे. त्यामुळे या painjan महोत्सवामध्ये तुम्ही अवश्य खरेदी करावी व जोडवी फ्री मिळत आहे. Maid Jewellers मध्ये आलो व काही मिळाले नाही असं कधीच होणार नाही.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की Maid Jewellersच्या पुण्यामध्ये 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा 3 शाखा आहेत. तर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellersचा नंबर देखील देत आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर आज आहे 13 ऑगस्ट, म्हणजेच Maid Jewellersच्या भिशीचा lucky draw दिवस. तसेच आपल्या इथे 13 ऑगस्ट ते 5 सप्टेंबरपर्यंत painjan महोत्सव देखील सुरू होत आहे. तर सगळ्याच महिलांनी नक्कीच Maid Jewellersला व्हिजिट द्यावी. आणि तसेच आपल्या इथे सध्या तुम्हाला तर सांगितलंच मी की सोने चांदीच्या दागिन्यांसोबत आता हिरे देखील झळकणार आहेत. Maid Jewellersमध्ये हिऱ्यांचे देखील दागिने भेटणार आहेत. तर त्याचं सुद्धा 13, 14 आणि 15 हे 3 दिवस प्रदर्शन असणार आहे, ते पण म्हणजे कर्वेनगरच्या शॉपमध्ये. तर नक्कीच Maid Jewellersला व्हिजिट द्या आणि नवनवीन असे तुम्हाला डायमंडचे देखील दागिने पाहायला भेटतील. तर आज lucky drawचा दिवस म्हटल्यानंतर बघूया की कोण भाग्यवान विजेते असणार आहेत की त्यांना सोने चांदीचे बक्षीस भेटणार आहेत ते. तर चला व्हिडिओ आपण कंटिन्यू पुढे करूया.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व Maid Jewellersच्या ग्राहकांचे Maid Jewellers परिवारातर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आली रे आली 12 तारीख आली, Maid Jewellersची 12 तारीख आली, सोन्या चांदी बक्षीस जिंकण्याची 12 तारीख आली. हॅलो, Maid Jewellers सुवर्ण संचय योजना भिशी योजना 2024 या वर्षातला हा 8वा lucky draw August महिन्यातला हा कर्वेनगरला होत आहे. तर त्याप्रमाणे हा lucky draw जो आहे हा सर्वांना माहितीच आहे भिशी योजना. तर आता सर्वप्रथम मागच्या महिन्यामध्ये ज्यांना बक्षीस लागलं होतं असे कोणी आले आहेत तर त्यांना आपण बक्षीस देऊन घेऊ. या इथे सर, तर हे आपले श्रावणी इप्ते ह्या नावाने ह्यांना मागच्या महिन्यामध्ये 4 नंबरचं बक्षीस लागलं होतं, चांदीचा कॉइन. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बक्षीस आपले दीपक सर देतील. चांदीचा शुद्ध कॉइन तो आता तुमच्या सर्वांसमोर त्यांना देण्यात येत आहे. अजून कोणी आहे की ज्यांना मागच्या महिन्यात बक्षीस लागलं होतं पण ते येऊ शकले नाही? Maid Jewellers हे आपल्या ग्राहकांसाठी डायमंड लॉन्च करत आहे की ग्राहकांच्या आग्रहा खातीर, ग्राहकांचा जो विश्वास आहे, ग्राहकांना जी हवी होती की Maid Jewellers मध्ये सर्व दागिने मिळत आहेत, चोख मिळत आहे, परंतु तो चोखपणा आम्हाला डायमंडमध्ये पण पाहिजे होता, त्यासाठी तुम्ही चालू करा अशी खूप आग्रह होता. त्या आग्रहा खातीर आपण डायमंड चालू केलेले आहेत Maid Jewellers मध्ये.
तर सर्वांना विचार पडेल, मयूर ज्वेलर्स मध्येच काय डायमंड घ्यायचा, बाकीचे पण शोरूम्स आहेत. तर त्यासाठी मयूर ज्वेलर्स मध्ये जो डायमंड आहे तो किसना कंपनीचा डायमंड आहे, तो टोटली सर्टिफाईड आहे. त्या डायमंडचं तुम्हाला प्रॉपरली सर्टिफिकेट मिळणार आहे व तो डायमंडची जी आपण व्हरायटी म्हणा किंवा जी काही व्हॅल्युएशन किंवा जो काही प्रकार आहे तो तुमच्यासाठी म्हणजे आपल्या तुमच्या माझ्यासाठी 5,000 पासून त्याची रेंज चालू आहे. ते बघण्यासाठी आपल्याकडे आज, उद्या, परवा 3 दिवस आपण एक्झिबिशन लावलेलं आहे शोरूम मध्ये, तर ते तुम्ही पाहू शकता. आज कार्यक्रम झाल्यावर उद्या पण परवा पण आपल्या शेजारच्यांना, नातेवाईकांना, पाहुण्यांना सर्वांना सांगा हे एक्झिबिशन आहे, तुम्ही खरेदी पण करू शकता, बघू पण शकता, त्या बाबतीत कसा काही विषय नाहीये. तर हे मी अजून तुम्हाला थोडेसे डायमंड बद्दलच्या माहिती सांगत होतो. तर त्यातली सर्वात पहिलं तर मी सांगितलेलं आहे की आपल्याकडे स्टार्टिंग रेंज ही 5,000 पासून आहे. डायमंड हे जे आहे ते डायमंड बनवताना त्याबरोबर सोन्यामध्ये तो डायमंड बसवला जातो, त्यामध्ये प्रत्येक प्रकारची व्हरायटी आहे. तर दुसरं डायमंडमध्ये आपल्याला खरेदी करताना बऱ्याचशा लोकांना म्हणजे आपल्यासारख्या माझ्यासारख्या लोकांना हा विचार पडतो की डायमंडची मला एक्सचेंज व्हॅल्यू किंवा बायबॅक काय मिळेल, की जसं आज मी सोनं खरेदी केलं आणि समजा ते नंतर मला अडी अडचणीला लागले कधी आणि कॅशमध्ये बायबॅक कॅशमध्ये कन्वर्ट करायचे असतील तर ते कॅशमध्ये होतील का? तर मयूर ज्वेलर्स व किसना डायमंड यांच्यामध्ये तुम्हाला कॅशमध्ये बायबॅक 90% मिळतोय. म्हणजे जे काही तुम्ही आज खरेदी करत आहात ती आज खरेदी केली, 6 महिन्यांनी किंवा वर्षांनी तुम्हाला ते कॅशमध्ये कन्वर्ट करायचे असतील तर त्यावेळीचा जो भाव असेल त्याच्या 90% मध्ये तुम्हाला कॅशमध्ये बायबॅक होईल. दुसरं, आता समजा एक डिझाईन आपण बनवली आणि समजा ती 2 वर्षानंतर आता जुनी झाली, आपल्याला नवीन डिझाईन बनवायची, तर त्यावेळेस काय करता येईल? तर त्यावेळेस तेच तुम्हाला वस्तू 95% एक्सचेंज मध्ये तुम्हाला रिटर्न मध्ये बनवून मिळेल नवीन वस्तू. आता 95% किती, 2 वर्षानंतर जो भाव असेल, आज 2024 आहे, 26 मध्ये भाव वाढणार आहे, त्याच्या 95% म्हणजे तुमचा 2 पैशाचा फायदाच होणार आहे, प्लस नवीन वस्तू तुमची बनणार आहे. दुसरं, ह्या डायमंड जेव्हा तुम्ही खरेदी करता ही वस्तू ही टोटली इन्शुरन्स आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा ती वस्तू खरेदी करता त्याचा ऑलरेडी इन्शुरन्स उतरवलेला आहे, त्यामुळे तुमची ती वस्तू चोरीला गेली किंवा काही झालं तर तुम्ही FIR करता, पोलीस चौकीमध्ये कंप्लेंट होती, त्याप्रमाणे त्याचा इन्शुरन्स उतरवला आहे, ज्या काही नॉर्म्स असतील त्याप्रमाणे तुम्हाला त्यांचे रिफंड मिळतील. समजा ते डायमंड्स त्याची पॉलिशिंग हे तुम्हाला लाईफ टाईम पॉलिशिंग हे Maid Jewellers तर्फे तुम्हाला फ्री आहे. कधीही वाटलं तुम्हाला की डायमंडची पॉलिशिंग थोडंसं डल झालं आहे, तुम्ही कधीही येऊ शकता, तुम्हाला पॉलिश करून मिळेल. Kisna diamond and gold jewellery Maid Jewellers मध्ये हे असं आपलं एक्झिबिशन व विक्री दोन्हीही आज, उद्या, परवा 3 दिवस चालू आहे, तर त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. आपलं नाव काय?
आदित्य सकपाळ.
आदित्य सपकाळ. सुमन सपकाळ. सुमन सपकाळ यांना गेल्या महिन्यामध्ये 1 नंबरचं बक्षीस सोन्याची वेण्णी लागली होती. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. शुद्ध 24 कॅरेट सोन्याची वेण्णी, 1 ग्रॅम वजन. तर सर, कसं वाटतंय?
पहिला नंबर लागला तर खूप आनंद पण होत आहे आणि मी मम्मीचं हे पहिल्यांदाच लावलं मेड ज्वेलर्सचं, तर खूप छान पण वाटतंय आणि तुमचे हे खूप कार्यक्रम असतात, परत असे काही उपक्रम असतात, ते खूप बघून पण छान वाटतं आणि सहभागी व्हायला पण आम्हाला खूप आवडतं.
ओके ओके, म्हणजे Maid Jewellers परिवाराचा एक भाग असल्याचा तुम्हाला आनंद वाटतो, कारण का Maid Jewellers वेळोवेळी काही ना काही कार्यक्रम असतात.
हो, जसं की माझं हो, खूप आणि आम्ही असं म्हणतो की आपलंच कुटुंब म्हणून आपण येतो जातो.
या सर, सगळे दालन तुमच्यासाठीच आहे, तुम्ही आहे म्हणून Maid Jewellers आहे. सपकाळ साहेब यांना मागच्या महिन्यामध्ये पहिल्या नंबरचं बक्षीस लागलं होतं. वेळोवेळी Maid Jewellersचे ग्राहक असेच चांगला प्रतिसाद देतात, त्यामुळेच Maid Jewellersला एक एक कल्पना सुचतात. व तर पवार साहेब या महिन्यातलं 11 नंबरच्या बक्षीससाठी चिठ्ठी काढत आहेत.
आशा दाभडे.
आशा दाबडे यांना या वर्ष या महिन्यातलं 11 नंबरचं बक्षीस लागलेलं आहे. ते बक्षीस आहे शुद्ध चांदीचा कॉईन. सर, आल्याबद्दल धन्यवाद. आपल्याकडे painjan महोत्सव चालू आहे, तर painjan महोत्सव आहेत, आपल्याकडे चांदीच्या बरेचशा व्हरायटी आहेत, तर त्या पण तुम्ही बघून घ्याव्या. व या painjan महोत्सवामध्ये पैंजणच्या खरेदीवरती तुम्हाला जोडवी फ्री मिळत आहे, त्यामुळे या painjan महोत्सवामध्ये तुम्ही अवश्य खरेदी करावी व जोडवी फ्री मिळत आहे. Maid Jewellers मध्ये आलो व काही मिळाले नाही असं कधीच होणार नाही, त्यामुळे Maid Jewellers मध्ये आता painjan महोत्सव चालू आहे. एका painjan खरेदीवरती तुम्हाला एक जोडवी फ्री मिळणार आहे. प्लस तुमचं painjan समजा असेल आणि तुम्हाला ते नाही, त्यामध्ये काही नवीन करायचंय, तर ते पण या महोत्सव काळामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये पॉलिश करून मिळेल, तर त्याचा पण तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तर 3 नंबरचं जे बक्षीस आहे आपलं चांदीचे गणपती बाप्पा, त्याची चिठ्ठी तुम्हाला याच्यातून एक काढायची. तर एक छानपैकी याच्यातनं एकाची भाग्यवान विजेत्याची चिठ्ठी काढा तुम्ही. आज तुमच्या हातून गणपती बाप्पा जाणार आहेत, बक्षीस पण तुमच्या हातूनच देणार आहे आपण.
हाजीर तो वजीर या lucky drawमधनं यावेळेस 3 बक्षिसे काढण्यात आली, त्यातला हा एक क्षण. तर जमलेले मंडळी यावेळेस आनंदित होते की चला नेक्स्ट टाइम आपलंसुद्धा नंबर असू शकेल या आनंदाने.
आकाश पांडुरंग पंडित, त्यांचा टाळ्या वाजवून अभिनंदन त्यांचं. त्यांना या ताई पुढे त्यांना चांदीचे गणपती बाप्पा मिळालेले आहेत. हाजीर तो वजीर यामध्ये त्यांचं नाव निघालेलं आहे. ताई, कसं वाटतं तुम्हाला?
हॅलो, खूप छान वाटते.
ओके.
मंगळवार आहे आणि आम्ही खूप वर्ष झालं ओळखतो त्यांना. खूपच छान असं.
ओके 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 एकदा टाळ्या झाल्याच पाहिजे. ताई, अभिनंदन. मंगळवारच्या दिवशी तुमच्या घरी गणपती बाप्पा.
गणपती आला, खूप खुश झाले मी तर.
Okay okay okay.
गेल्या वर्षी पण आम्हाला चांदीची लक्ष्मी मिळाली. गेल्या वर्षी पण चांदीची गणपती हे लक्ष्मी मिळाली.
अरे वा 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 वा. मागच्या वर्षी लक्ष्मी, यावेळेस गणपती. ओके ओके, चालेल चालेल चालेल. असते त्यांना गणपती बाप्पा द्या. एकदा जोरदार टाळ्या झालेल्या पाहिजे. धन्यवाद ताई आल्याबद्दल. असंच दर महिन्याला येत जावा दादा.
तर अशा प्रकारे आजचा भिशीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर जो हाजीर तो वजीर या स्कीममुळे इथे जे जमणारे ग्राहक आहेत ते सुद्धा आनंदी होऊन घरी परत जात आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर चला भेटूया अशाच परत एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.